कोल्हापूर जिल्ह्यातून निघणारी शेतकरी दिंडी आणि 11 ऑगस्ट रोजी होणारे राज्यव्यापी आंदोलन या पार्श्वभूमीवर वाठार येथे बैठक संपन्न. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच शिवसेना नेते पक्षतो आमदार सुनील प्रभू साहेब व संपर्क प्रमुख अरुणभाई दुधोळकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून निघणाऱ्या शेतकरी कर्जमुक्ती दिंडीचे तसेच 11 ऑगस्ट रोजी तावडे हॉटेल कोल्हापूर येथे होणाऱ्या राज्यव्यापी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वाठार येथे आज वारणा कॉम्प्लेक्समधील शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांची बैठक जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. उपनेते संजय पवार आणि संपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली रविवारी दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी पासून शेतकरी कर्जमुक्ती दिंडीची चंदगड विधानसभा मतदारसंघातून सुरुवात होत असून बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता पन्हाळा येथे शेतकरी कर्जमुक्ती दिंडीचे आगमन पन्हाळा, शाहूवाडी आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये होणार असून या दोन्ही विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी सर्वच वक्त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. तसेच महाराष्ट्राच्या राज्य शासनाच्या विरोधात सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता तावडे हॉटेल कोल्हापूर या ठिकाणी होणाऱ्या आंदोलनास देखील सर्व पदाधिकारी, शिवसैनिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी केले. झालेल्या बैठकीत उपजिल्हा प्रमुख सताप्पा भवान, तालुका प्रमुख बाजीराव पाटील, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका सुवर्णताई धनवडे, उपतालुका संघटिका मालनताई खोपडे, पेठ वडगाव शहर प्रमुख संदीप पाटील, संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, सागर डोंगरे, चंद्रकांत जामदार, सागर चोपडे, काकासो पाटील, दीपक वासुदेव, श्रीकांत निकम, भानुदास पाटील, सूर्यकांत पाटील, गोविंद खोत, लालासो माने, अमोल मोहिते, रोहन शिंगार, दत्ता गायकवाड, संतोष भोसले, बाळासो जाधव, संजय वायगडे, अमर पाटील, योगेश दबडे यांच्यासह इतर पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.